नमस्कार बे पोट्ट्यो. सध्या एक प्रचंड चर्चित वाद चालू आहे. युक्रेन सारखा छटाकभर देश, युक्रेन सारखा छटाकभर देश अमेरिका सारख्या बलाढ्य देशाच्या राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्पले डायरेक्ट धमकी देऊन येते. ठीक आहे. आणि आमचा 56 इंची शिना इकडंच नाचवते धरून. साऱ्या इस्रायलचा पंतप्रधान येईन, त्याले घ्याले डोनाल्ड ट्रम्प जाते. ठीक आहे. फ्रान्सचा राष्ट्राध्यक्ष येते, त्याले घ्याले डोनाल्ड ट्रम्प जाते. त्याच्यानंतर इंग्लंडचा पंतप्रधान येते, त्याले घ्याले डोनाल्ड ट्रम्प जाते. ठीक आहे. त्याच्यानंतर जपानचा पंतप्रधान येते, त्याले घ्याले डोनाल्ड ट्रम्प जाते. आणि आमचा पंतप्रधान व्हाईट हाऊसले जाते, त्याले घ्याले एक अधिकारी पाठवते डोनाल्ड ट्रम्प. म्हणजे आपली लायकी त्यांना सांगून दिली. त्याच्यानंतर म्हणते, तुमचा जो मदत निधी देत होतो तो बी बंद करतो. त्याच्यानंतर तुम्ही जे आमच्या मालावर टेरिफ लावला तो बंद करा. आमचा 56 इंच शिना, ठीक आहे, असं हसते मुकऱ्यान मुकऱ्यान. आपले लोक हातकड्या टाकून पाठवले तरी काही नाही म्हणलं. अन ह्या माणसानं सरळ धमकी देऊन टाकली का आमच्या देशासोबत बरोबर आहे अग्रीमेंट. आणि व्हिडिओ व्हायरल झालाय त्याचा, पहा का म्हणते video.
Feel. We're trying to solve a problem. Don't tell us what we're going to feel.
I'm not telling you.
Because you're in no position to dictate that. Remember this.
I'm not
You're in no position to dictate what we're going to feel. We're going to feel very good.
You will feel influence.
We're going to feel very good and very strong.
You will feel influence.
You're right now not having cards.
Not playing cards.
Right now you don't.
I'm very serious, Mr. President.
You're playing cards.
I'm very serious.
You're gambling.
ठीक आहे. या देशाच्या छटाकभर देश आहे युक्रेन, रशियासोबत युद्ध झालं आणि ह्या असा माणूस आहे का, ठीक आहे, युद्ध झालं, रशिया कधीचाच बेचिराग करून टाकलं असतं रशियानं युक्रेनले. पण राष्ट्राध्यक्ष एवढा देशप्रेमी आहे भाऊ का स्वतः बंदूक घेऊन, स्वतः बंदूक घेऊन रस्त्यावर उतरले होते. सैनिकाल्या छात्याले छाती लावून, खांद्याले खांद्या लावून रशियासोबत युद्ध केलं. आणि रशियानं यायचा भाग दाबला. हे बा, ह्यावाला भाग रशियाकडला, ह्या रशिया, आणि ह्यावाला भाग यायनं दाबला. ठीक आहे. आता काऊन धमकी दिली? ठीक आहे. आणि आमचा जो पंतप्रधान आहे, हा ह्या पंजाबले चालला होता. ठीक आहे. तर तिथं दोन चार लोकांना गाडीच्या बाहेर नारे लावले तर फाटेतच उठून पळत आला बापूसाहेब दाढीवाला. आणि याले याच्याच व्हाईट हाऊसमध्ये जाऊन धमकी देते. यायनं जेवण ठेवलं होतं यायच्यासाठी. हा, ठीक आहे. हे युक्रेनचे पंतप्रधान व्हाईट हाऊसमध्ये जेवण ठेवलं होतं, कारण अग्रीमेंट होणार होतं. तर सरळ, ठीक आहे, जास्त अरेरावी करे डोनाल्ड ट्रम्प, तर अग्रीमेंट कॅन्सल केलं, नाही जमत म्हणे. अग्रीमेंट कायचं होतं? या भागात प्रचंड युरेनियम, खनिज तेल, कोळसा, लोह खनिजाचे साठे आहे. अमेरिकेचा डोळा आहे का हे जे रशियानं भाग दाबला, या भागातली खनिज संपत्ती आम्ही काढतो आणि तुले भाग वापस जिंकून देतो, तुले जे लष्करी मदत लागन ते देईन. याच्यात काही, ठीक आहे, म्हणजे अग्रीमेंट करताना काही तत्व यायले पटले नसन. ठीक आहे, याचं म्हणणं असन का तो भाग बी बंद, ठीक आहे, बंदच मिनरल आम्ही ओढतो, हे बदमाश आहे डोनाल्ड ट्रम्प. तर याच्यासोबत पटलं नाही तर यांना सरळ, ठीक आहे, सरळ धमकी देऊन टाकली, नाही जमत म्हणे ह्या करार. आणि जेवाचं निमंत्रण दिलं तर जेवला बी नाही. तर याले पत्रकार परिषद घ्या लागली आणि सांगा लागलं का ठीक आहे, का जेवणाचा प्रोग्राम कॅन्सल केला आहे. हे थोडी सांगणार आहे का जेवणार यानं बहिष्कार टाकला, ठीक आहे, आणि जेवणावर बहिष्कार टाकला आणि जेवतच नाही असं सांगून निघून चालले गेले, असं सांगणार आहे का पत्रकार परिषद डोनाल्ड ट्रम्प? तर जेवण सुद्धा केलं नाही. समजलं का? तुम्ही विचार करा, कम राष्ट्रप्रेमी आहे भाऊ. देशावर वेळ आली, देशाचे मिनरल्स बंद हपकावणार होते, ठीक आहे, कोण? अमेरिका. आणि तो भाग रशियान दाबला आहे. तर इथं इच्छासाठी अग्रीमेंट होणार होतं. हे अग्रीमेंट यायच्या बुद्धीला नाही पटलं तर सरळ धमकी देऊन आले, नाही पाहिजे म्हणजे तुझी चापलूसगिरी, तुझी मदत बी नाही पाहिजे म्हणजे धोड्यात घाल तिकडं. ठीक आहे, असा राष्ट्राध्यक्ष पाहिजे. त्याच्या घरात घुसून त्याला धमकी देऊन येत असते. आमचा पहा 56 इंच सीना. ठीक आहे, असे राष्ट्राध्यक्ष असले तर साल्याले छाती अशी वरत येईन. म्हणून राष्ट्राध्यक्ष असे पाहिजे, ठीक आहे, व्लादिमीर, ठीक आहे, झेलेन्स्की सारखे. जर असे नसन तर कोण्या कामाचे नाही भाऊ. ठीक आहे, आपली पुरी वाट आपल्या सोबत जाऊन करून आणली. ढोबळ झालेले फायटर, ठीक आहे, फायटर जेट 35 विमानं आपल्याला देणार आहे. सध्या फिफ्थ जनरेशनचे आपण राफेल चांगल्या क्वालिटीचे घेतले. आता ते जे खराब, ज्याच्यात अनेक समस्या आहे, ठीक आहे, इंडियन एअरफोर्सनं राफेल सिलेक्ट केलं आणि आमचा बापू करार करून आला, ठीक आहे, फायटर जेट 35चा. हे आपण मागच्या निविदेत मनमोहन सिंगच्या काळात कॅन्सल केली होती आणि ते जबरदस्तीनं मस्तकी मारणार आहे हे डोनाल्ड ट्रम्प आपल्याला. ठीक आहे, तर असा जर, ठीक आहे, असा जर पंतप्रधान ह्या अमेरिकेची बाजू घेते, ह्या त्याच्या देशाची बाजू घेते, आपला पंतप्रधान, ठीक आहे, आपल्या मुक्या आण्याची बाजू घेते आणि आपला कसा उल्लू सिधा होईन हे पाहते. बाकी देशाफेशाशी काही लेणं देणं नाही असं मला वाटते. तुम्हाला का वाटते पहा, ठीक आहे, व्हिडिओ पहा, ठीक आहे, आपल्या देशाच्या पंतप्रधानासोबत ह्या कसा वागला. ठीक आहे, म्हणून हे खतरनाक आहे. ठीक आहे, थोडंसं जगात वावरत असताना जगात, ठीक आहे, डिप्लोमॅटिक माणूस असलं पाहिजे आणि ते आपल्या पंतप्रधानाला जमत नाही याची मला लाज वाटते. बाकी तुम्ही पहा, तुम्हाला का वाटते? कारण आत्ताच आपले सैनिक अमेरिकेत पकडले आणि त्याच्या, ठीक आहे, लढाऊ जहाजानं हातकड्या टाकून पायात बेड्या टाकून आणले भाऊ. बायाच्याही पायात बेड्या टाकल्या, लघवीले सुद्धा जाऊ नाही दिलं, हातकड्या काढल्या नाही, त्याले तसंच घसाटत नेलं. एक नाही दोन दोन विमानं पाठवले, पण आपल्या देशाचा पंतप्रधान म्हणू नाही शकला का थांबा तिथंच, आम्ही आमचं विमान पाठवतो, त्याले आम्ही.